नमस्कार मंडळी, ठाणे जिल्ह्यात असलेल्या बदलापूर शहर, बदलापूर शहरातील एक नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुरड्यांवर शाळेतच लौंगिक अत्याचार झाल्याची घटना, अत्यंत लाजिरवाणी घटना समोर आलेली आहे. बदलापुरातील एक खाजगी शाळेत चिमुकल्या मुलींवर लौंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. त्याविरोधात आज बदलापुरात संतप्त पालकांनी मोठं आंदोलन केलं. गेल्या 3 तासापासून बदलापूर रेल्वे स्थानकात हे तीव्र आंदोलन सुरूच आहे. 7 दिवसापूर्वी घडलेल्या या घटनेत कुठलीच कारवाई न झाल्याने अखेर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकाची तात्काळ बदली करण्यात आली आहे. तर शाळा प्रशासनाने मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने आण करण्याची जिम्मेदारी असलेले 2 सेविकांचे निलंबित केलं आहे. आमच्या लेकीबाळी सुरक्षित आहे का, असा संतप्त सवाल ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. तर जिथे गुन्हा घडला तिथेच फाशी द्या, अशी मागणी पालकांनी केली. पालकांनी शाळेला घेराव घालत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. बदलापूरच्या शाळेतील चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणाचे शहरात पडसाद उमटताना दिसत आहेत. बदलापूर रेल्वे ट्रॅकवर पालकांनी आंदोलनही केलं असून त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूकही ठप्प झाली आहे. तर शहरातील रिक्षा बंद आहेत. पालकांचा संताप, जिथे गुन्हा घडला तिथे फाशी द्या, अशी मागणी काही पालकांनी केली आहे. मुली वाचवा, मुली शिकवा, कशासाठी? रेप करण्यासाठी का? असा डोळ्यात पाणी आणणारा सवाल एका माऊलीने विचारला. मुलांना कोणाच्या भरोश्यावर आम्ही शाळेत पाठवायचं? न्याय मिळेपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही. हे लोकप्रतिनिधी कुठे गेले? आम्हाला ते आज इथे हवे आहेत. पुढच्या मंगळवारी दहीहंडीला सेलिब्रिटी नाचून गर्दी जमवतील, बॅनरबाजी करतील, ते आम्हाला नको. राजकारण्यांनी आज यावं, अशी मागणी पालकांनी केली. मंडळी, या व्हिडिओमध्ये घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहेत.